ग्रुप ग्रामपंचायत चेरपोली बामणे उपसरपंच पदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुनील भेरे विराजमान. ग्रुप ग्रामपंचायत चेरपोली बामणे उपसरपंच जगदीश पवार यांनी चार वर्षांनंतर अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर उपसरपंच पद हे रिक्त झाले होते. त्यानंतर आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सौ राजेश्री रामचंद्र भोईर व सुनील अनंत भोईर यांनी उपसरपंच पदासाठी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. एकूण पंधरा उमेदवारांपैकी राजेश्री भोईर यांना सहा मतं मिळाली तर सुनील भेरे यांना नऊ मतं मिळाली असल्याने सुनील भेरे यांचा विजयी झाला. सुनील भेरे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहापूर उपतालुका प्रमुख असून त्यांची ग्रुप ग्रामपंचायत चेरपोली बामणे उपसरपंचपदी नियुक्ती करण्यात आली.
आज चेरपोली ग्रामपंचायतीवर आपल्या सर्व मित्रमंडळी आणि सरपंच सहित सर्व जे सदस्य आहेत त्यांनी आपले शिवसेनेचे उपतालुका प्रमुख श्री सुनील भेरे यांना चांगलं मताधिक्य देऊन उपसरपंच पदावर विराजमान केलं. त्याबद्दल मी पक्षातर्फे सर्व सदस्यांचं तसेच विशेष सहकार्य आपले सर्वांचे मित्र आणि आमचे जुने साथी, परंतु आता भारतीय जनता पार्टीत असलेले आमचे नेते गजाननजी गोरेसाहेब यांचं फार सहकार्य आम्हाला लाभलं, त्याबद्दल मी त्यांच्या इथं ऋणी आहे आणि त्यांचे विशेष आभार सुनील भेरे यांच्यामार्फत मी त्यांचे मागतो. आणि आपण सर्वांनी जी या कामामध्ये जी मेहनत घेतली आणि सुनीलला आज आपण या चेरपोली ग्रामपंचायतीवर उपसरपंच करून शिवसेना असेल, भाजपचा असेल, जो भगवा फडकवला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रथम सर्वांचे आभार व्यक्त करतो. हे जीत माझी एकट्याची नाही आहे, तर आमचे सर्व सदस्य बालाभाऊ धानके असतील, गजशेठ गोरे असतील, सर्व विजयाभाई भगत, खाडे साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने मी झालेलो आहे आणि अशीच मला साथ लागो तुमची आणि सर्वांचे हार्दिक धन्यवाद, आभार मानतो.
वर्षाची खरोखरच बऱ्याच दिवसाची सुनीलची जी इच्छा होती, सुनील हा बाबना पाच नंबर वार्ड नंबर बाबण्यामधून मी आम्ही उभा केलं ना, बाबणेकराही सगळ्या मतदाराही त्यांना निवडून दिलं आणि आज ज्या सरपंच पदावर बसले, आता बराच वे बराच टाईम मला फोन येत होते ठाण्यावरनं, दिल्लीवरनं, परंतु मी ज्या आमचे दोन्ही भाजपचे जे भूतप्रमुख आहेत किरण गोरे आणि सचिन शेलार याला बोललो का नाही आपल्याला आपली आपल्या गावाचा सरपंच बनवायचा आहे, म्हणून बामणे गावाचा सरपंच सु- सुनील झाला, त्याचं अभिनंदन. आणि ज्या ज्या सदस्यांनी सहकार्य केला, खरोखर आता राहिलेली जी कामं आहेत आमच्या, खरोखर आमची विरोध विरोधी पक्षातच होते समजा, ती कामं आहेत पूर्णपणे होईल होतील वर्षात आणि पुढचीही ग्रामपंचायत आम्ही युतीने लढू आणि निवडून येऊ.
गणपती बाप्पा नऊ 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 बाबा दादा बाळा कुठे? वाघाने काढलं ना, लावलं का ना? नऊ नऊ
आतमध्ये आतमध्ये.
आहेत.
ए रवी.
गेला तो येणार आहे ना.